गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज अ, भरपूर दिवसांनी आपले पेपर संपले होते आणि मी पण इकडे ठरवलं होतं की आज आपल्याला यायचं आहे गार्डनला, कारण की आज आपल्याला दोन कंटेंट काढायचे शॉर्टचे, ते आपण इंस्टाला टाकतो. तर बघूया, आज आपले मित्र पण आलेले आहेत, तर तुम्हाला माझ्या मित्रांना दाखवतो, इंट्रोड्यूस करूया. इकडे आपला पहिला मित्र आहे आणि तिकडे आपला दुसरा मित्र आहे. तर बघूया पुढे काय होतं. आणि अजून एक आपला मित्र येत आहे, तर चला व्हिडिओ बघत राहा. तर आपल्या इकडे यश पण आलेला आहे. तर यश, काय बोलतोस, पेपर कसे संपले?
पेपर जैसा आया वैसा चल दिया.
गए अच्छे? गया?
हाँ, मतलब.
कैसा लग रहा है अभी पेपर गए तो? मनसे का कॉल करू क्या?
म्हणजे चांगला गेला, वा वा, चांगला ना, काय बोलू आता.
मराठी बोल मग. चांगला. किती चांगला गेला?
छान छान.
सगळे पेपर चांगले गेले?
छान, एवढे छान, काय बोलू आता तुला.
मग? ते पण बरोबर आहे.
टीचरचा भरोसा आहे.
टीचर भरोसा आहे, पास होशील?
हा, होशील होशील.
होईल ना पास? तेच.
होशील.
झाला पाहिजे पास.
हा, बघा आता.
केटी लागली की नाही? वाटतंय का केटी लागली?
आता मी सोचतोय की काहीतरी जॉब करू केटीसाठी.
सोचतोय? अच्छा.
केटीचा पैसा जमा होईल.
जॉब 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 रिक्षा चालवणार काय? भावांनो, आपला मित्र बोलतोय की जर त्याला केटी लागली तर तो रिक्षा चालवेल. तर असं मला वाटतं की मला पण रिक्षा चालवायला लागणार आहे, कारण की मला पण केटी लागणार असं वाटतं, कारण की आम्ही दोघं मागे पुढे बसतो आणि आम्ही पेपर काय लिहिलं आहे ते अजून आम्हाला पण माहिती नाही. तर बघूया की आपण आपला रिझल्ट कसा येतो ते. तर आता काय येणार नाही, वेळ लागणार. मित्र काहीतरी बोलतोय, थांबा.
एग्जाम देने के बाद एक लाख की गाड़ी मिल रही है मेरे को चलाने के लिए.
एक लाखची गाडी भेटणार म्हणजे विचार करा पोरगा कुठं गेलाय. आणि जर आम्ही फेल झालो, केटी लागली, तर आमच्या घरच्यांना आम्ही एकच सांगणार की आम्ही डायरेक्ट रिक्षा चालवणार, जे अशा रिक्षेत ना तसं चालवणार.
रिक्षा ही एक लाख की आती है.
रिक्षा रिक्षाच एक लाखाची येते, ती आम्ही चालवणार घेऊन. दोघं पन्नास पन्नास हजार रुपये काढणार आणि रिक्षा चालवणार. तर चला बघूया आपण पुढे काय होते. इकडे यांची बकचोदी चालू झालेली आणि आपला अथर्व भाऊ बघा, कर कर बकचोदी कर. आणि इकडे समीर बघा, फायनली आयफोनवाला आलेला आहे. आला आणि कंटेंट काढून आता चाललेला आहे घरी आणि मी पण चाललो आहे. आणि आपला भाऊ पण इकडे ब्लॉगर बघा कसा व्हिडिओ काढताय. तरी पूर्ण आपली गँग आलेली होती. तर चला निघूया आपण घरी जायला. मित्रांनो, आपण निघूया आता घरी. फायनली कॉलेजमध्ये आपल्याला एक केटी लागली आहे फर्स्ट सेमिस्टरला. तरी इथे येऊन बघा बकचोदी करतोय सर्व. काय बोलायचं आता याला, याच्या घरापर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे. विषय विषय अभि विषय गंभीर झाला. भावांनो, याला मराठी येत नाही. ए, याला मराठी येत नाही ना अथर्व? ए अथर्व, याला मराठी येतं? नाही येत बोलला तू पहिला. मराठी आता की नाही? मनसे को कॉल करू क्या? मराठीत बोल. नाही येत त्याला मराठी. मराठी आता है ना? हा बोल बोल.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. दहा दिवसानंतर आंघोळ करून आलेला आहे भाई. बघा काय बोलायचं पोराला. क्रिश भाई, ए क्रिश बघत नाही भाई, काय बोलायचं. हा इकडे शिव्या देतोय, याच्या घरी व्हिडिओ गेला पाहिजे. शिव्या देतोय शिव्या. काय बोलायचं पोरांना, जाऊ दे, आपलीच पोर आहेत.
बघा बघा शिव्या कशा देतोय. त्याच्या घरी कंटेंट गेला शुभम, तेरे घर पे कंटेंट जाएगा अभी. मी फायनली निघालो होतो आणि आपला भाऊ आहे ना फायनली त्याच्या भावाची वाटते इकडे स्कूल आहे एवढं मोठं, तर त्याच्या स्कूलचा पूर्ण हा फोटो काढायला इकडे आलेला आहे आपला मित्र. काय आपलं मोठं एवढं मोठं कॉलेज, आठ माळ्याचं आहे काहीतरी. चला मित्रांनो निघूया आता घरी फायनली. आपला मित्र पण आलेला आहे. आपल्या कॉलेजचा कॅम्पस हाय छोटा, पण इकडे आपल्याला कधी आजपर्यंत आपण खेळलो नाही. आपले मित्र परिवार पण, आपला दुसरा ब्लॉगर आहे, काय बोलते बघूया. क्या हुआ बोल. फायनली मित्र पण आपला ब्लॉग करतोय आणि मी पण आपला ब्लॉग करते.
माझा मित्र ब्लॉग काढतो आणि तेज हवा चलतोय.
आणि फायनली आपला मित्र आयटमशी बोलायला सुरुवात केलेली त्याने, ते पण आम्हाला सोडून काय बोलणार.
भेटा.
चला जाऊया.
मस्त मस्त मजा आ रही.
फायनली मित्रांनो आम्ही घरी निघालो आहे, कारण की आता भरपूर लेट झालं आहे. इकडे आपण मागे बॅक साईडला कॉलेज आहे. चला मित्रांनो घरी जाऊया, बाय. गाईज फायनली मी घरी आलेलो आहे आणि आपण जेवढी मस्ती केली ब्लॉगमध्ये तेवढं तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, कारण की आज मला दोन कंटेंट पण काढायचे होते, त्यामुळे मी सगळ्यांना बोलवलं होतं आणि सगळे आले पण होते आणि त्यामुळे मग सगळेजण आले, जरा कंटेंट काढले आणि भावाला जरा फोटोशूट पण करायचा होता, तर फोटोशूट पण केला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तोपर्यंत बाय बाय.